नमस्कार, आज आपण अमृतवृक्ष ॲप्सबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम गुगल प्ले स्टोअर ओपन करा आणि अमृतवृक्ष हे इंग्रजीत नाव सर्च करा. जसे की आपणास समोर नाव व चित्र दिसत आहे. आता ॲप्स इन्स्टॉल करा व इन्स्टॉल केल्यानंतर असा इंटरफेस दिसेल. सर्वात खाली स्क्रोल करा आणि चौकटमध्ये टिक करा. आता टिक केल्यानंतर ह्या तीन ऑप्शनपैकी वाईल युझिंग the ॲपवर क्लिक करा. आता इथे पण तसेच करा, वाईल युझिंग the ॲपवर क्लिक करा. आता अलाव ह्या नावावर वर क्लिक करा. आपण सर्व नवीन आहात म्हणून नवीन युजरवर क्लिक करा. आता वापरकर्ता प्रकारमध्ये आपण शिक्षक आहोत म्हणून गव्हर्नमेंट ह्या ऑप्शनवर क्लिक करा. अन्यथा नागरिक असतील तर सिटीझनवर क्लिक करा. आता विभागमध्ये आपल्याला भरपूर ऑप्शन दिसतील, त्यापैकी स्कूल एज्युकेशन डिपार्टमेंटवर क्लिक करा. अन्यथा इतर विभाग निवड करा. विभाग निवड केल्यानंतर आपला मोबाईल क्रमांक टाका. मोबाईल क्रमांक अधिकृतच हवा असे काही नाही, पण टाका. मोबाईल क्रमांक टाकल्यावर नोंदणी करा वर क्लिक करा. आता OTP येईल तो इथे बॉक्समध्ये टाका आणि कन्फर्मवर क्लिक करा. आता आपण स्टेज 1 मध्ये आहोत, म्हणजे अगोदर आपण झाडे कुठे लावणार त्याचे स्थान निश्चित करण्यासाठी किंवा ॲक्च्युअल मॅपिंग होण्यासाठी वृक्षस्थान ह्या नावावर क्लिक करा. आता आपण 10 कोटी वृक्ष लागवड मोहिमेत सहभाग होण्यासाठी ह्याच नावावर क्लिक करा. आता योजनेचे नाव आपल्यासमोर दिसत आहे. तिथे काहीच न करता झाडाचे नाव आणि संख्या लिहा. जसे की मी अशोका हे वृक्ष निवड केली आणि त्यासमोर 2 अंक लिहिला. आता तुमच्या शाळेत किती प्रकारचे झाड आहेत ती संख्यासह असेच नमूद करा आणि सर्वात खाली स्क्रोल करा. स्क्रोल केल्यानंतर आता तुम्ही GPS म्हणजे लोकेशन बटन ऑन करा. ऑन केल्यानंतर हे आपणास जे चिन्ह दिसत आहे त्यावर क्लिक करा. ह्याचा फायदा असा होतो की तुम्ही ज्या ठिकाणी झाड लावू इच्छित असाल ते ॲक्च्युअल लोकेशन ऑटोमॅटिक सेट होईल. आणि हो, मॅप स्पष्ट दिसत नसेल तर झूम करू शकतात, म्हणून बेरजेचे चिन्हावर क्लिक करू शकतात. लक्षात घ्या, सॅटेलाइट व्ह्यूमध्ये चित्र चांगले दिसते म्हणून तेच राहू द्या. आता अचूकता ह्या नावावर क्लिक करा. स्थान निश्चित कराच्या खाली ऑलरेडी मॅप प्लांटेशन हे तुमचे निश्चित झाले. आता कॅमेरा चिन्हावर क्लिक करून एक फोटो घ्या. किमान 2 फोटो किंवा 5 फोटो तुम्ही घेऊ शकतात. क्लिक केल्यावर कॅमेरातून आपण जे फोटो काढणार त्याचा व्ह्यू लँडस्केप असावा असा मेसेज मला दिसत आहे. पण जर का तुमचे अंतर 20 मीटर जास्त असेल तर तुम्हाला असा मेसेज दिसेल. म्हणून अगोदर अंतर सेट करा, जसे माझे फोटो किंवा लोकेशन मी सेट केले आहेत त्याप्रमाणे. आणि जर का तुम्हाला अचूकता 20 मीटरपेक्षा जास्तचा मेसेज दिसत असेल तर सिंक्रोनीज किंवा बॅक ह्या बटनवर क्लिक करून पुन्हा रिफ्रेश करून तुम्ही अचूकता 20 मीटरपेक्षा कमी आहे का ह्याची खात्री करू शकता. अन अचूकता क्लिअर आलीच तर ठीक आहे. ह्या नावावर क्लिक करा आणि फोटो काढा. एक फोटो काढल्यावर कृपया दुसरा फोटो घ्या म्हणून ठीक आहे ह्या नावावर क्लिक करा.
आता जर का तिसरा फोटो घ्यायचा असेल तर अजून ठीक आहे ह्या नावावर क्लिक करा, कारण दोन नियमानुसार फोटो काढलेत म्हणून नाही ह्या नावावर क्लिक करा. आता प्रोसेसिंग होईल, अपलोड झाली तर सक्सेसफुली असा मेसेज येईल म्हणून ठीक ह्या नावावर क्लिक करा. आता आपण काढलेले फोटो यशस्वीरित्या सेव्ह झालीत म्हणून पाठवा या नावावर क्लिक करा. आता दुसरा ऑप्शन, जिवंत रोपांची माहिती अद्ययावत करा. इथे आपण काढलेल्या फोटोची माहिती दिसते का हे जाणून घेण्यासाठी ह्या नावावर क्लिक करा. आता 10 कोटी वृक्ष लागवड ह्या नावावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर डोळ्यासारखे दिसणाऱ्या चिन्हावर क्लिक करा. त्यानंतर आपणास आपण सेट केलेले लोकेशनसह काढलेला फोटो हेही सर्व माहिती आपणास दिसेल. आता होम नावावर क्लिक करा आणि एक्सिट ह्या नावावर क्लिक करा. धन्यवाद.